आवाज आणि स्क्रीन क्लिअर असेल तर महाराष्ट्राच्या भूगोल सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इतक्यातच आपण चालू घडामोडीचे बरेचसे बारकावे आपण टिपलेले आहे आणि आपलं जे काही डेली रुटीन आहे विद्यार्थ्यांनो ते आपल्याला ब्रेक करायचं नाहीये. तर आपण निश्चितच महाराष्ट्रातील नद्या हा जो काही टॉपिक विद्यार्थ्यांनो, एकतर नदीची निर्मिती, त्याचं उगमस्थान, बरोबर, तिचा प्रवाह कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून जातो, संगमस्थळ कोणते, बरोबर, तिच्या किनाऱ्यावरती कोणकोणते गावं आहेत, शहरं आहेत, यावरती बरेचसे प्रश्न आहे. आणि तिच्या उपनद्या ज्या आहे विद्यार्थ्यांनो, उजवीकडून मिळणारी आणि डावीकडून मिळणारी. तर मी सुरुवातीला आपले प्रश्न कव्हर करतोय आणि प्रश्नानंतर मी महत्त्वाची माहिती तुमच्या समोर काही सुरुवातीला एक 25 ते 30 प्रश्न मी कव्हर करणार आहे मोजून स्वरूपामध्ये, आणि नंतर मग काही महत्त्वाच्या ज्या काही उपनद्या आहेत त्या तुमच्या मॅप स्वरूपात क्लिअर करायच्या आहे. नदी प्रणाली तुम्हाला वेगवेगळी कव्हर करून द्यायची आहे. मी सुरुवातीला ही गोष्ट क्लिअर करून देतो. हे सर्व आपल्याला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचं आहे लेक्चरच्या शेवटपर्यंत. तर तुमचे साथ असणं गरजेचं आहे. आपण टेलिग्राम आणि बाकीचे ग्रुप बनवलेले आहे, तर सगळ्यांनी पटापट जॉईन व्हायचं आहे आणि प्रश्नांना सुरुवात करायची आहे. तर छानशी परीक्षेच्या अत्यंत पॉईंट ऑफ व्ह्यूने काही प्रश्न बनवलेले आहे, मी तुम्हाला वेळ देणार आहे आणि निश्चितच कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांना प्रश्न दिसतोय. चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा प्रश्न, सातवा प्रश्न. तर 30-30 सेकंद जर पकडले तर 1 ते 1.5 मिनिटं मी तुम्हाला देणार आहे आणि बघूया जवळपास किती प्रश्नांपैकी किती सगळ्यांच्या बरोबर येत आहे ते मला बघायचं आहे. प्रत्येकाने उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला सुरुवात करायची आहे. महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला स्पर्श करणारी कोणती नदी आहे? सर्वात जास्त उपखोरी कोणत्या नदीची आहे? त्यानंतर गोदावरीचं खोरं किती टक्के व्यापलेलं आहे आणि गोदावरीचा उगम कोणत्या टेकडीवर झालेला आहे? सगळ्यांची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये पाहिजे आहे. मी बाजूला उभं राहतो, तुम्हाला एक ते 1.5 मिनिटं देईल. मला अचूकता पाहिजे तुमची, सर्वांकडून अचूकता पाहिजे आणि कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांकडून उत्तर पाहिजे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, लाईक तर झालंच पाहिजे, सगळ्यांचा सहभाग नोंदवलाच गेला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये उत्तरं येऊ द्या. वायव्य सरहद्दीला स्पर्श करणारी कोणती आहे? तर नीट लक्षात घ्या, तर दक्षिण, पूर्व, पश्चिम, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य. कोणती नदी येते बघा वायव्य सरहद्दीला वरच्या भागात. सगळ्यांनी पटापट उत्तर द्यायचे आहेत. चला बरं पटकन विद्यार्थ्यांनो. तर महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला जर आपण घेतलं विद्यार्थ्यांनो, नीट बघा, पहिली जी काही सिरीज आहे आपली, प्रत्येकाने उत्तर कमेंट बॉक्समध्ये आले पाहिजे. चालू घडामोडीचा भाग आणि बाकीचा बाबी परिपूर्ण पद्धतीने आपल्या डेव्हलप होत आहे विद्यार्थ्यांनो. वायव्य सरहद्दीला जर आपण बघितलं, महाराष्ट्राचा सह्याद्री हा काय जलविभाजक ठरतो तुमचा, आणि वायव्य नर्मदा ही नदी जी कशातून जाते विद्यार्थ्यांनो, सगळ्यात महत्त्वाचं रिफ्ट व्हॅलीमधून जाते. नीट लक्षात घ्या. सर्वात जास्त उपखोरी तुमची गोदावरी नदीला आहे, बरोबर. आता पर्सेंटेजच्या बाबतीमध्ये काही विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन हे नक्की होत असतं, तर लक्षात घ्या 49% आणि उत्तरा गोदावरी नंतर मात्र कोणत्या याचा जास्त एकंदरीत प्रवाह आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि ब्रह्मगिरीवरती, बरोबर, गोदावरीचा भाग आहे आणि कुंभमेळा आता पुढे भरतोच आहे. तर हे छोटे छोटे स्वरूपातील जे प्रश्न आहे तर ते तुम्हाला व्यवस्थितपणे टॅकल करता आले पाहिजे विद्यार्थ्यांनो. चला पुढे जाऊया. आठवा नंबर, 9 नंबरचा प्रश्न, 10 नंबरचा, 11 आणि 12, प्रत्येकाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. कुठल्याही प्रकारचा कंटाळा आणि कुठल्याही प्रकारचा आळस आपल्या यशाला टाळणार आहे. भले मी काल मेडिकल इमर्जन्सीमुळे कालचं लेक्चर घेतलेलं नव्हतं, आज आपण त्याचा शहानिशा करत आहोत, काही महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत आणि याच लेक्चरमध्ये हवं तर आपले जे विद्यार्थी आत्ता नव्हते त्यांना एकंदरीत आपण काय करूया, करंट अफेअरचा एक उजळणी परिपाठ देऊया. जे आज करणार आहे ते आपल्याला 21 डिसेंबरला फायद्यात पडणार आहे. तर बघूया उपनद्या. तर तुम्ही प्रवरा वगैरे, सिंदफणा, दुधना, तुम्हाला हे नावं कुठं दिसतंय बघा बरं. प्रवरा, सिंदफणा, कुंडलिका ही कोकणातून वाहणारी सुद्धा नदी आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन आलं लक्षात, त्यामुळे गडबड गोंधळ होऊ देऊ नका, कुठल्याही प्रकारचा गडबड आलं लक्षात. बघा कुंडलिका, दुधना हे ऑप्शन मध्ये दिसत आहे, बरोबर. आणि 668. तर गंगेच्या बाबतीत तुम्ही नीट लक्षात ठेवू शकता, गंगेची सर्वात मोठी उपनदी यमुना आहे. जसं विधान आपल्याला नक्की बनतात विद्यार्थ्यांनो, गंगेची सर्वात मोठी नदी यमुना आहे, तसं गोदावरीची सर्वात मोठी उपनदी तुमची मांजरा आहे. तर मांजरा ही कोणकोणत्या उगमस्थान कोणतं आहे, कोणत्या ठिकाणाहून प्रवाह करते हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि डाव्या किनाऱ्यावरील आणि उजव्या किनाऱ्यावरील, उत्तर आणि दक्षिणमध्ये सुद्धा बरेच जण कन्फ्युजन करतात, त्याच्यात कुठलाही कन्फ्युजन करू नका. भीमा 451 आणि महाराष्ट्रातील लांबी विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या, महाराष्ट्रातील लांबीचा विषय चालू आहे, तर दोघांमध्ये बरेच जण कन्फ्युजन करतात. आता भीमा इथं बघा भामा सुद्धा आहे, इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा, करा, बोर, नीरा आणि मान. आलं लक्षात? तर हे चांगल्या प्रकारे त्यांची सांगड घालता आली पाहिजे. त्यानंतर वेळ, कुकडी, मीना, घोड, पुष्पावती, सीना आणि भोगावती. तुमचं आपलं याचं कोयना हे धरण कोणत्या नदीवरती आहे, असे बरेचसे प्रश्न आलेले. तर आपल्याला नद्या आणि उपनद्यांचा भाग परिपूर्ण पद्धतीने ओळखता आला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी आपली उपस्थिती दिसू द्या. प्रॉपर पद्धतीने आपण चॅनलाइज करूया आणि व्यवस्थितपणे लक्षात ठेवूया. तर सर्वात जास्त क्षेत्रफळ गोदावरी नदीने व्यापलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर आत्ताच आपण इतक्यात बघितलं, गोदावरीचीच उपनदी आहे या प्रवरा, सिंदफणा, दुधना. आता उजव्या आणि डाव्या किनाऱ्यावरील आपलं ते नीट नीट झालं पाहिजे. सिंदफणा उजव्या किनाऱ्यावरील येते, गोदावरीच्या उजव्या किनाऱ्यावरील आहे. आलं लक्षात? उजव्या किनाऱ्यावरील आहे. गोदावरी नदीचं उपखोरं कोणतं आहे? तापी तर नाहीये, पंचगंगा आहे का? नाहीये. पैनगंगा ही तुमची महत्वाची ठरते. आणि प्राणहिता हे तुमचं ऐकलं असेल तुम्ही, प्राणहिता हे तीन नद्यांचं बनतं, बरोबर? तीन नद्या कोणकोणत्या आहे? जशी मी आता लिहिली वैनगंगा, त्यानंतर तुमची पैनगंगा किंवा वर्धाही लिहून घेतो इथं, आणि मग तुमची पैनगंगा, या तीन मिळून एक बनते तुमची प्राणहिता. आणि प्राणहिता मग तुम्हाला सिरोंचा गडचिरोली, सिरोंचा गडचिरोली येथे कुठे भेटते? गोदावरीला भेटते. हे तुम्हाला महत्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. तिघांचं आता ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारी किंवा काय याच्याबद्दल बऱ्याच जणांचं क्लिअर आहे. आता कन्हान, पेंच आणि वाघ ह्या उपनद्या कोणत्या याच्या आहे? तर इंद्रावती ही झारखंडमधून सुद्धा येत असते किंवा सॉरी छत्तीसगडमधून येत असते. तर तो कोणता भाग सुपीक करते याबद्दल बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. तर कन्हान, पेंच आणि वाघ या वैनगंगेच्या उपनद्या आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमधून ती मार्गक्रमण करते हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. भीमा नदीचा उगम महाबळेश्वरमध्ये झालेला आहे, बरोबर? बरोबर. तर तुमच्याकडून पाहिजे महाबळेश्वर का भीमाशंकर, तर भीमाशंकरला नावावरूनच आहे, अजिबात कन्फ्युजन करायचं नाही. प्रॉपर पद्धतीने आपण टॅकल करत आहोत एक एक बाबी परिपूर्ण. याच्यात कुठं डाऊट आहे का? प्राणहिता, संगम आणि त्याच्यावरती येणारे धबधबे, त्या ठिकाणचं सरोवर असेल, एखादा ऐतिहासिक भाग असेल, तो सुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. रायगडावरती असणाऱ्या तलावाला काय नाव दिलं गेलेलं आहे किंवा काय, याच्यावरती बरेचसे प्रश्न विचारले गेलेले आहे. तर निश्चितच आता 13 नंबर, 14 नंबर, 15 नंबर, 16 नंबर आणि 17 नंबर तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं मी इथं देतोय. प्रत्येकाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. एवढे काही विद्यार्थी आता लाईव्ह बघताय, कृपा करून निश्चितच उत्तर अचूक येतील. 1 ते 1.5 मिनिटं मी तुम्हाला देतोय आणि ॲक्युरेट नंबरशीर उत्तर येऊ द्या. 13, 14, 15, 16, 17. Regularity plays an important role. Saudi सरांचं पुस्तक असेल, दीपस्तंभचं पुस्तक असेल, तुमचा फीडबॅक मला 8669 1265 57 या क्रमांकावरती पाठवायला विसरू नका. तर सजेशन आणि तुमची साथ मला महत्त्वाची आहे. डेली भीमा नदीचा विषय चालू आहे, तर आपण उजव्या आणि डाव्या किनाऱ्यावरील नद्या बघून घेणं गरजेचं आहे. सीनाचा विषय काय चालू आहे बघा. सीना नदी, भोगावती नदी, पुष्पावती, घोड नदी, मीना नदी, कुकडी नदी, वेळ नदी डाव्या किनाऱ्यावरील, भामा नदी, इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा, करा, भोर उजव्या किनाऱ्यावरील 451. आणि असंही विचारलं जाऊ शकतं, सातारा आणि पुणे यांची सीमा कोणत्या नदीने कव्हर केलेली आहे? तर नीरा. नीरा कुठे दिसतंय का तुम्हाला? नीरा भीमा नदीची एक महत्वाची उपनदी. आणि भीमा नदी जेव्हा पंढरपुरामध्ये जाते तर चंद्रकोरीसारखा आकार घेते, म्हणून तिला चंद्रभागा या नावाने. नीरा नदी कोणत्या जिल्ह्याची? तर पुणे आणि सातारा. पुणे आणि सातारा, बरोबर. आणि कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्याने फक्त एकच नदी भेटते जर पर्यायांपैकी काढली तर. 17 नंबरचं उत्तर काय येत आहे तुमचं? या 30 सेकंद घ्या. येस, आवाज येतोय ना सगळ्यांना? माझ्या माहितीनुसार आवाज आवाज येतोय ना परफेक्ट? चला आता 17 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे, तर ती येरळा आहे विद्यार्थ्यांनो, येरळा. आलं लक्षात? आवाज क्लिअर आहे ना सगळ्यांना? आवाज माझा परफेक्ट येत असेल, मी लक्ष त्याच्याकडे पण देतोय. आणि पुढचे 2 मिनिटं 19 नंबरचं, 20 नंबरचं, 21, 22 आणि 23 उत्तर मला अचूक आलंच पाहिजे. येतोय येतोय येतोय, सगळ्यांची अचूकता उत्तरामध्ये दिसली पाहिजे. चला पटकन. आणि डेली आपण 9 आणि 9:30, 9 PM आणि 9:30 PM. आज जरा लेक्चरला जरा उशीर झाला, काही प्रश्न आणि काही घरी जरा पाहुणे आलेले होते, त्यामुळे मला लेक्चर जरा उशिरा घ्यावं लागलंय, पण ठीक आहे. 15-20 मिनिटं 15-20 मिनिटं अशीच आपली तयारी चालू ठेवायची आहे. आणि तुमचा फीडबॅक मला 8669 1265 57 या क्रमांकावरती द्यायला विसरू नका. वाट बघतोय, रिप्लाय करतोय, त्यासाठी डेडिकेटेड काही गोष्टी चालू करणार आहे. तर 19चं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो निश्चितच पंचगंगा ही एक जीवनवाहिनी आहे, बरोबर. दक्षिणेस सातमाळा डोंगर रांगा आणि उत्तरेस कोणती नदी वाहते? 20 नंबरचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो तुमचं तापी नदी, सगळ्यात महत्त्वाचं. महाराष्ट्रात 2 वेळा प्रवेश करणारी महत्त्वाची नदी कोणती विद्यार्थ्यांनो तुमची? तापी. ते पण लक्षात घ्या, नर्मदा आणि तापीमध्ये कन्फ्युजन करू नका. तापी नदीची मुख्य उपनदी म्हटलेलं आहे तर ती आहे तुमची पूर्णा नदी. आणि तापी खोऱ्यात उपनद्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? तर त्या उत्तर दक्षिण दिशेने वाहतात. बऱ्याच जणांचं चुकलं असेल तर ते करेक्ट करून घ्या, नजर मारा, 30 सेकंद त्याच्यासाठीही देतोय. परिपूर्ण पद्धतीने आपला उजळणी भाग क्लिअर होईल. आणि मला तुमचा फीडबॅक 8669 1265 57 या क्रमांकावरती द्यायला विसरू नका. तर करेक्शन, तुमचे सजेशन ऑलवेज welcome. आणि पुढे जाऊया की ज्याच्यामध्ये आपण वर्गीकरण जे केलेलं आहे, जसं आता कृष्णामाई म्हटलं, भीमा, मिठी, मुळामुठा, इंद्रायणी आणि प्रवरा. तर बऱ्याच वेळा पवना नदीवरती सुद्धा बरेचसे आलेले आहे प्रश्न प्रदूषणासंदर्भात किंवा काय. तर निश्चितच आपण कोकणातील नद्या यांचंही आपण कोकणातील सर्वात मोठी उपनदी कोणती, उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण यांचं वर्गीकरण करणारी नदी कोणती, पूर्व वाहिनीचं वेगळं, दक्षिण वाहिनीचं वेगळं घ्यायचं आहे आणि पश्चिम वाहिनी. प्रॅक्टिस आपल्याला चालू ठेवायची आहे. नदीवरती जेवढे माझ्याकडे प्रश्न होते तेवढे मी कव्हर केलेले आहे, भाग 1 आणि भाग 2 असंही केलेलं आहे. आणि निश्चितच असे चार्ट जे आहे विद्यार्थ्यांना, विशेष करून वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा यांचा उगम जर जो आहे तो तुम्हाला निश्चितच परीक्षेमध्ये विचारला जातो. त्याच्यावरून बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं. तुम्ही माझा नंबर दिलेला आहे, वेगवेगळ्या PDF आहे, त्या GS bye Deepak sir या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करतोय. टेलिग्रामची लिंक जर लागली तर मला मेसेज करायला विसरू नका. 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. जोडलेले राहा, तुमचे फीडबॅक मात्र मला द्यायला विसरू नका. तर आता घेतोय रजा, चांगल्या प्रकारे जोडलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.